नमस्कार मित्रांनो, खूप वर्षापूर्वी ना, चार पाच वर्षापूर्वी आपल्याला पेपरमध्ये बातमी यायची किंवा टी व्हीवर बातमी यायची की काही वर्षानंतर जग नष्ट होणार आहे. डेट असायची जून दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार वीस, बावीस अशी बातमी यायची की जग नष्ट होणार आहे. परंतु एका मोठ्या शास्त्रज्ञाने सांगून ठेवलं आहे, शास्त्रज्ञाचं नाव आहे अल्बर्ट आईन्स्टाईन. त्याने सांगितलं आहे की ज्या दिवशी मधमाशा नष्ट होतील, ज्या दिवशी मधमाशा नष्ट होतील त्या दिवशी या जगाचा किंवा या मनुष्यजातीचा विनाश होईल, असं अल्बर्ट आईन्स्टाईनने सांगून ठेवलं आहे. आणि मी आता आहे आंबेत फाट्यावर, Mahad चेकपोस्ट आहे तिथे आंबेत फाटा आहे, त्या आंबेत फाट्यावर आहे. तिथे एक नाना आहेत, ते या मधमाशांचं जतन करण्याचं किंवा मधमाशांना या कडक उन्हाळ्यात पाणी ठेवण्याचं काम करतात. जसं आपण पक्ष्यांना पाणी ठेवण्याचं काम करतो तसं ते मधमाशांसाठी पाणी ठेवतात. खूप अनोखा असा हा प्रयोग आहे. तर नमस्कार, मी प्रशांत, माझ्या मॅजिक मराठीच्या नवीन ब्लॉगमध्ये मी आपलं स्वागत करतो. तर या नानांच्या छोट्याशा हॉटेलच्या इथे मी आलो आहे, तर चला बघूया. मित्रांनो, आंबेत फाट्यावर मी आहे. हा हायवे आहे, तिकडे मुंबईसाठी जातो आणि इकडे महाडा वगैरे आहे. इथून हा आंबेत रोड आहे, मंडणगडला जो रोड जातो, तर त्या रोडच्या बाजूलाच अण्णांची ही कॅन हॉटेल आहे, कॅन्टीन आहे. तर खूप छान बनवलं आहे, एकदम बांबूंपासून बनवलं आहे. नाना नमस्कार. आणि या नानी पण आहेत इथे आज. आणि हॉटेल बघूया आपण कसं आहे ते बघा. तर नाना, हे तुमचं कधीपासूनचं हॉटेल आहे?
हे पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्ष झाली. ओके. तर आपल्याकडे काय काय असतं आता, काय काय खायला आहे?
सध्या वेफर, बिसलेरी, कोकम, लिंबू सरबत.
म्हणजे आता उन्हाळा आहे तर तेवढंच.
उन्हाळ्यामुळे हां, हवेमुळे जरा धंद्यावर जरा थोडा क्लोज झाला आहे.
हां, म्हणजे सरबत आणि वेपर्स वगैरे. मग इथे जेवण वगैरे नाही मिळेल का? किंवा काय नाश्ता, वडापाव वगैरे तुम्ही ठेवायचाच नाही अगोदर?
हां, दहा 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 पंधरा वर्षापूर्वी होता, आता धंदा कमी झाल्यापासून जरा.
हां, आता हे दोन वर्ष झाली रोडचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळं खूप वर्ष मी बघतोय इथे आहे ना, खूप छान हॉटेल आहे हे आणि इथली टेस्ट सुद्धा खूप छान असायची.
हां, हवेमुळे. हवेमुळे.
मी खूप वेळा इथे खाऊन गेलोय ना.
चुलीवर.
हां, चुलीवरचं जेवण, चूल सुद्धा मी आतमध्ये दाखवतो. पण प्रॉब्लेम काय झाला ना, जोपासून इथे हा आंबेतच्या ब्रिजचा प्रॉब्लेम झाला, इथला रस्ता खराब झाला, हा आणि हायवेचं काम चालू झाला, इथून वरती होऊन खालून हायवे होता तर ब्रिज झाला, त्याच्यामुळे इथली थोडी वर्दळ खूप कमी झाली, म्हणजे फ्रिक्वेन्सी खूप कमी असते.
हे हवे झाला.
आणि इथला रस्ता खराब असल्यामुळे आंबेतचा लोक खूप कमी येतात. त्याच्यामुळे नाना आता पावसाळ्याच्या वेळेला फक्त चहा ठेवतात, चहा वगैरे असतं ना, आणि वडापाव वगैरे. आणि उन्हाळा असेल तर उन्हाळ्याला लिंबू पाणी वगैरे, सरबत, लिंबू सरबत आणि नाश्ता, वेपर्स वगैरे हे सगळं ठेवतात. आणि एवढं वर्ष नाना हे चुलीवरचं जेवण या ठिकाणी द्यायचे.
आणि त्यांनी खूप चांगली सेवा केली आहे. तर आत्ता पण इथे जेवायला वगैरे येऊ शकता, म्हणजे कोणी आलं ना तर त्यांनी जेवायसाठी इथे व्यवस्था केली आहे. तुम्ही इथे जेवून देता ना, अलाव करता ना आतमध्ये?
हा, आल्यावर देतो.
इथे बघा माणसं जरी इथून जेवण नाही मिळत ना तरी पण इथे येऊन कोणी फॅमिली वगैरे आली तरी पण इथे खूप लोक बघतो इथे बसलेले असतात. आणि काय काय आपल्याकडे जेवण असायचं
तुम्ही सांगाल तसे.
<laughs> मग आता पण असतं का जेवण?
आता म्हणजे कसं, म्हणजे रहदारी कमी आहे ना, दोन वर्ष झाली
हे हवेमुळे बंद झाला.
हं.
हवे मुलं कमी झाले.
मुलं शिक्षण दोन्ही इंजिनियर झाले.
ओके. दोन्ही मुलं इंजिनियर आहेत तुमची, मुंबईला असतात.
हो. हम्म.
तरी पण तुम्ही खूप छान बनवलंय. आणि हे वडाचं पण मी बघितलं, वडाचं मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो.
हम्म.
हे हा वड आहे ना, नानीनी पूजला होता अगोदर, वटपौर्णिमेचा वट त्यांनी पूजला होता. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा अशी संस्कृती असते ना, प्रत्येक गोष्टीला काहीतरी तर्क असतो. आणि वटाच्या वटपौर्णिमेला जेव्हा पाच फळं ठेवतात ना, तर त्यावेळीची पाच फळं ती पाचच्या पाच झाडं इथे झाली आहेत. हे वडाचं झाड आहे, त्याच्याशिवाय कोणती कोणती झाडं आहेत नानी सांगा ना जरा.
फणस आहे, चिकू आहे, पेरू आहे, चिकू, पेरू,
फणस, चिकू, पेरू,
मग काय,
कैरी,
कैरी आणि
जांभूळ,
जांभूळ आहे,
जांभूळ. हे बघा तुम्हाला दाखवतो मी, हे जांब जांभूळ जांभूळचं झाड आहे. त्यानंतर
आंबा आहे.
आंबा आहे,
तो बघा तिकडे हा आंब्याचं झाड आहे.
फणस आहे.
त्यानंतर फणस, हा बघा हा फणस मोठा झाला आहे.
हे बघ, हे बघा वरती इथं
हम्म.
आणि त्यानंतर चिक हा चिकू आतमध्ये आहे तो इथे, तो हा बघा इथे
चिकू आतमध्ये. हा,
आणि जांभूळ
हा चिकू आहे. आणि जांभूळ
आणि करवंदाचं काढून टाकलं.
करवंदाचं पण होतं का?
हा,
पाच फळ आहेत.
तर पाच फळं वटपौर्णिमेची असतात, ती सुद्धा नानांच्या इथे जगलेली आहेत. आणि मेन वैशिष्ट्य ज्यासाठी मी आता व्हिडिओ बनवला ते तुम्हाला सांगतो. तिथे मधमाशांचं पोळं आहे ना त्या झाडावर,
हा, समोर आहे बघा.
त्या झाडावर मधमाशांचं पोळं आहे. आणि नाना तिथे आता बघा, आता संध्याकाळ झाली, आता त्या माशा उठून गेल्या तिथून. तुम्ही सगळ्या गेल्या ना?
सर्व गेले, गेल्या गेल्या.
सगळ्या गेल्या.
मधमाशांसाठी पाणी ठेवलंय. सकाळी ताटल्या वाजवल्या नाही, हा थाल्या वाजवल्या की येत्या माशा येतात.
पाणी पिण्याचं टायमिंग कितीच आहे? एक, दोन, अडीच, तीन, फुल टाइम.
हां बरोबर, तेव्हा जास्त येतात त्या.
हा
आता बघा पाणी काहीच नाही.
मग तिथे जर पाणी नसेल तर इकडे तुम्ही सरबत वगैरे लिंबू सरबत बनवता, तर तिकडे येतात का पाणी प्यायला?
हा
हा हा हा येते
इथेच
हा, येतात येतात.
येते.
इथे पण येत ना?
फक्त आम्ही त्यांना पाणी देऊन शांत करतो.
मी सकाळी नऊ वाजता येतो मी.
नाना तुम्ही किती वाजता येता? हम्म.
मी आलो ना ताबडतोब दर्जा खोलाच्या अगोदर ते ताटात ते ठेवायला लागते त्या पाणी त्यांना. हा, पाणी हा नाही, मी आल्यावर येतात.
अच्छा, म्हणजे त्या अगोदर आलेले असतात की? अच्छा, म्हणजे तुम्ही चाहूल, तुमची जेव्हा चाहूल लागते तेव्हा मधमाशा ऑटोमॅटिक येतात,
हो, आल्यावर. हा, ते बघतात, ते ताटं वाजवली नाही का, ते पाणी ठेवलं का बरोबर ते झाडावर उठून येतात.
इकडे येतात का?
हो
बघा मुका प्राणी आहे, त्याला माणूस किती लळा लावू शकतो. म्हणजे एक छोटीशी माशी आहे, मधमाशी आहे, ती तिला एवढं प्रेम दिलं किंवा तिला पाणी दिलं ना तर ती आपला एवढा तिला लळा लागतो की नाना आल्यावर ना नाना आल्यावर त्या नानांची चाहूल लागली, त्यांनी थाळ्या वाजवल्या ना तर त्या सगळ्या मधमाशा इकडे येतात.
हो.
आणि संध्याकाळ झाली की चार वाजले की थाळ्या वगैरे आतमध्ये ठेवल्यावर त्या निघून जातात.
तर अशा प्रकारे खूप छान काम करतायत नाना, कारण जगामध्ये आहे ना खूप शास्त्रज्ञांनी सांगितलं आहे, अल्बर्ट आईन्स्टाईन शिवाय खूप मोठमोठे विचारवंत आहेत, त्यांनी सांगितलं आहे की जर ह्या मधमाशा जगल्या तरच, म्हणजे जेव्हा मधमाशांचा विनाश होईल ना तेव्हा आपल्या मनुष्य जातींचा विनाश होईल, आणि ते ते जगवण्याचं काम नाना करतायत या ठिकाणी. काका तुम्ही खूप वर्ष चालवणार का ही कॅन्टीन?
हा चालवलं, मुलांचे लग्न बिग्न होईपर्यंत चालवणार.
चालवणार ना? आणि हे सगळं तुम्ही बांधलंय का?
हे हा मुलांनी बांधला आणि माझी आठवण म्हणून, हा पुण्यासाठी आपल्या
हां, म्हणजे येणाऱ्या लोकांना बसण्यासाठी.
पब्लिक पब्लिक
मित्रांनो तुम्हाला पत्ता सांगतो कसं यायचं ते. हा mahad नाका आहे, mahadला जाणारा रोड आहे हा, आणि त्या साईडला आहे मानगाव वगैरे. मानगाव गोरेगाव क्रॉस केल्यानंतर आंबेतला तिथे बोर्ड असेल, आंबेतला जायला ब्रिजच्या खालून राईट आहे, तर जस्ट राईट घेतला ना तिथेच कॉर्नरला आहे. सरळ गेल्यावर mahad येतं, त्याच्या अगोदर इथे आंबेत फाटा आहे. तर त्या ठिकाणी ही नानांची कॅन्टीन आहे, नानांचं छोटंसं हॉटेल आहे. आणि इथे ना नानी लिंबू सरबत बनवते बघा. नानी दोन बनवा ना.
हा बनवते बनवते.
रोहित खाना पिणार ना?
अहो, एवढी कुठं जायची पाणी वाचायला गेल्यावर.
हां, एवढ्या जास्त माशा असतात.
फुल फुल
हा, पण ते आमच्या कशी हातावर चढायची नाही भाऊ.
हां, चावत वगैरे नाही, म्हणजे एवढ्या माशा असून पण तुम्ही हात घालता तिकडे ना पण.
आणि आ- कसं तुम अहो ते कसं मेन त्यांना आमची सवय होती ना, बाबा ही माझीच माणसं आहे किंवा त्यांना ती सवय झालेली.
हां हां, सवय झाली की आपल्या मा माणसं आपल्याला काय करणार ना, आपल्यालाच पाणी वगैरे देतात ते.
हा, आणि कसं माहिती काय, तुमचा टायमिंग वेगळा होता किंवा तुम्ही अकरा साडे अकराला आलात आणि त्यांचा टाइम एकच्या एक ते चार वाजेपर्यंत.
हां हां, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त असतात ना एक वाजता.
फुल फुल
फुल फुल ताट पूर्ण दिसत नाही.
हां, एवढे येतात.
हा,
काय ना बाबा.
कोकम सरबत पण आहे का इकडे तुम्ही देता का?
हा कोकम आहे, लिंबू सरबत
कोकम सरबत आणि लिंबू सरबत
पाठीमागं माझी दुसरी अं, पक्षी.
कुठे ह्याच्या मागे ना?
हा, ह्याच्या
हा, नाना का बोलले की मागे पण पक्ष्यांसाठी ठेवता म्हणून.
बोलले ते.
हा ह्याच्या मागे दुसरी ती वेगळी.
आण बर्फान
हा, म्हणजे इथे आहे ते तुम्ही मधमाशांसाठी ठेवता पाणी आणि मागे पक्ष्यांसाठी.
हा हा,
पक्ष्यांसाठी
घरी असा साईडच्या घरचा एक पत्रा आहे, ती झोपलेली असली ना तरी झोपून नाही देणार.
हा हा,
मग त्यांच्या माझ्या ब- कानात आवाज घुमतो, अ, चिमण्या, ही लोक जेवायला आलेत म्हणून.
कोण? अच्छा चिमण्या. हा हा
तेव्हा त्यांना भात वगैरे घालायचं धान्य, नंतर कामाला सुरुवात.
हा, घराच्या इकडे पण पक्षी आहेत का?
हा, तिथे पण आहे.
तिकडे येतात त्या झाडावर.
हा, म्हणजे ते रानातले पक्षी येतात ना?
हा, त्यांना कशी माहिती आहे. त्यांना कोकम द्यायचा, कोकम हा.
नाही लिंबू आहे ना.
नाही असं नाही.
Thank you. नानानी बनवलेला लिंबू सरबत आहे आणि या उन्हाच्या दिवसात आहे ना खूप गरज असते याची डिहायड्रेशनसाठी वगैरे. तर खूप म्हणजे टेस्ट खूप छान आहे. मी ऑलरेडी एक ग्लास प्यायलो आहे आणि बर्फ वगैरे टाकला आहे, तर ते सुद्धा मस्त आहे एकदम. गावचं जसं लिंबू सरबत असतं ना तसं नो केमिकल्स वगैरे काही नाही टाकत. म्हणजे जे ऑलरेडी बनवलं असतं ना केमिकल मुंबईमध्ये वगैरे, तसं आर्टिफिशियल कलर, आर्टिफिशियल काहीच टेस्ट नाही लिंबूचं. छान सरबत आहे. कधी मुंबई गोवा हायवेला आलात ना तर तुम्हाला जेवायचं वगैरे असेल तरी पण इथे नानांनी खूप छान बांधलं आहे, तिथे येऊन तुम्ही जेवू शकता. नानांना एकदा भेटून जा, खूप छान चांगला स्वभाव आहे. आणि मी व्हिडिओ टाकली ना इंस्टाग्रामला, शॉर्ट व्हिडिओ टाकली होती, तर तेव्हा पण खूप लोकांनी कमेंट केला आणि नानांना खूप लोक इकडचे ओळखतात. एवढ्या वर्षापासून नाना इथे सेवा करतात. मी खूप हॉटेल्स बघितलेत जी फक्त म्हणजे जेवायला देतात किंवा चांगले पदार्थ देतात, पण त्या पदार्थांसोबत चांगली माया किंवा चांगलं प्रेम आहे ना फक्त इथेच मिळतं. आत्ता जरी थोडंसं जेवण वगैरे जरी बंद असलं ना तरी पण लिंबू सरबत वगैरे किंवा जे बेसिक असतात ना तर ते चांगले मिळतात इथे. तर तुम्ही एकदा या साईडला आलात तर नक्कीच भेट द्या आणि आपलं Magic Marathi चॅनल सबस्क्राईब करा. माझं इन्स्टाला अकाउंट आहे ब्लॉगिंग विथ प्रशांत, त्या त्यालासुद्धा फॉलो करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.